फेमस इन्स्टा स्टार, त्यांची इन्स्टाला दहा मिलियनच्या वर फॉलोवर्स आहेत आणि यूट्यूबला पण या ताईचे भरपूर असे सबस्क्रायबर्स आहेत. आणि फायनली या ताईला भेटण्याचे आणि यांच्या घरी जाण्याचा योग आलेला आहे आणि मला खूप बरं वाटलं. आणि या ताईशी बोलूया आपण ब्लॉगमध्ये.
ही रूम, आपला नवीन फ्लॅट कसा आहे ते नक्की सांगा. खूप छान फ्लॅट आहे बघा. पुणे येथे आता आल्यावर आपल्याला नो टेन्शन. पुण्यामध्ये आल्यावर आपला फ्लॅट आहे ऑलरेडी, पण इथं अजून सेट व्हायचा राहिला आपल्या. हा फ्लॅट कोणाचा आहे मी तुम्हाला
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हाय फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही रूम, आपला नवीन फ्लॅट कसा आहे ते नक्की सांगा. खूप छान फ्लॅट आहे बघा. पुणे येथे आता आल्यावर आपल्याला नो टेन्शन. पुण्यामध्ये आल्यावर आपला फ्लॅट आहे ऑलरेडी, पण इथं अजून सेट व्हायचा राहिला आपल्या. हा फ्लॅट कोणाचा आहे मी तुम्हाला मिळून देते त्या व्यक्तीशी. गणेश सेठ तुमचा आहे का? ओनर, फ्लॅटचे ओनर मनीषा मॅडमचा फ्लॅट आहे, तुम्ही बघू शकता. कधी सेट होणार मॅडम तुम्ही इकडे?
लवकरच.
हां, तर मनीषा मॅडमला कमी नका समजू, मॅडम मग कळक आहे. ओके, तर हे बघा, कालपासून आम्ही इथं स्टे केला होता. खूप छान असा फ्लॅट आहे. मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते आता आणि आम्ही कसे दिसत आहोत ते पण सांगा. खूप छान फ्लॅट आहे, बघू शकता मॅडमचा आहे ना मॅडम? पण सेट
हम्म, तुम्हाला आवडला ना? माझं काही नाही, तुम्हाला आवडलं तर ते सांगा.
हां, आम्हाला आवडला बाबा, एकच नंबर आहे. पुण्यासारख्या सिटीमध्ये फ्लॅट असणं काय मजाकची गोष्ट आहे का बाबा? चला तर मी तुम्हाला थोडंसं दाखवून देते आणि आमचा गळा टाकून बघू दे बघू शकता तुम्ही.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मजेत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, अक्कलकोटचं देवश देवदर्शन झालं, गाणगापूरचं झालं, त्रिवेणी संगमवर मस्तपैकी स्नान झालं आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. आणि जेव्हा आपण स्वामीच्या मठात जातो ना, तेव्हा एवढं पॉझिटिव्ह एनर्जी भेटते तिथं ना, प्रत्येक व्यक्ती रडत येतो परंतु हसत जातो. आणि माझं दर्शन खूप छान झालं की स्वामींनी इतक्या दिवसानंतर माझी इच्छा पूर्ण केली. नंतर आम्हाला पुण्याला एकाचं एका शॉपचं प्रमोशन व्हिडिओ करायचे होते साडीचे, तर आम्ही गेलो पुण्याला. आणि पुण्याला गेल्यानंतर ह्या ज्या ताई आहे, या इन्स्टा रील स्टार आहेत, म्हणजे दहा मिलियनच्या वर यांची I D आहे. यूट्यूबला पण चार लाखाच्या जवळपास आहे, माहिती आहे का. परंतु एका याच्यावर त्यांनी मला बो भेटण्यास हो बोलल्या. गेल्याबरोबर सगळ्यात अगोदर चहा वगैरे केला. चहा केल्यानंतर पाणी, नंतर बसा, नाश्ता करा. तुम्ही एकतर बोलल्या महाशिवरात्रीच्या दिवशी आल्या, त्याच्यामुळे तुम्हाला जेवण पण नाही करता येत. आणि कसं आहे, अतिथी देवो भव. आपल्या घरी जो अतिथी येतो ना, त्याला प्रेमाने बोलणे आणि दोन घास चारणे यालाच प्रेम म्हणतात, जिव्हाळा म्हणतात.
आणि खरंच ताईने वेळातला वेळ आम्हाला दिला त्या दिवशी. अश्विनी ताई, तुम्हाला मनापासून आभार, खूप मानावे तेवढे तुमचे म्हणजे हे कमीच आहे. ताईचं घर पण खूप छान आहे, त्या पण खूप रॉयल स्वभावाचे आहेत आणि मिस्टर पण त्यांच्यासारखेच खूप रायल रॉयल स्वभावाचे आहे.
नमस्कार मंडळी, बघा आम्ही या ताईला येऊन त्रास देत आहोत.
काय त्रास काय तेवढा.
खूप छान आहे ताईचं घर वगैरे. ताई पण खूप छान आहेत, जशा दिसतात तशा.
धन्यवाद धन्यवाद.
जश जशा दिसतात तशा नाही आहे, पण त्याच्यापेक्षा सुंदर आहे.
हा, आणि आम्हाला दोन अश्विनीला भेटायचं होतं.
एकच भेटली त्यातली, हो ना.
हा, एकच भेटली त्याच्यातली, ती गेली बया तिकडं. नाही, तिला पण अर्जंट काम होतं, तिच्या मिस्टरांसोबत गेलेली आहे ना, नाही तर ती गेली नसती बिचारी. तिथं मला म्हणे तुम्हाला मला भेटायचं नव्हतं म्हणे. हा बघा, हे इकडे नाही, ते लहान स्वरा तो तिथं आहे.
कुठे तो?
काय करताय ताई, कशाचा त्रास घेताय एवढा? ताई फराळाचं करतायत बहुतेक काहीतरी.
चाललंय फराळाचं. आता काय तुम्ही आलातच नेमकं महाशिवरात्रीच्या दिवशी, म्हणून म्हटलं मग तेच बरं आहे ना. माहित नाही तुमचा उपवास आहे की नाही.
नाही नाही, उपवास आहे ना बापा.
नाही, ताईचा आहे.
आहे ना, हा मग तेच की मला वाटलं की सगळ्यांचा असेल, पण म्हटलं
नाही, भाऊजींचा पण आहे उपवास.
हिला खूप त्यांचा पण असतो.
अच्छा होय का.
ते तर मला म्हणतात, ते तर मला म्हणतात तू करू नको, तुला गरज नाही म्हणतात करायची.
हा मग तुम्ही पण आज फराळाचंच खावा.
उपवास.
हिला बा आम्ही नाही करू दिला, कारण हिला म्हणजे याचा खूप प्रॉब्लेम आहे, बीपी लो होती हिची.
अच्छा हा मग काय, हा जी गोष्ट जमत नाही ती न केलेली बरी नाही का, त्रास झाला तर परत अजून.
तर तुम्ही बघू शकता आम्हाला मस्तपैकी ताईने आधी चहा वगैरे केला, त्याच्यानंतर आम्हाला उपवास होता. आता तुम्ही काय म्हणे बाबा महाशिवरात्रीच्या दिवशी झाले, त्याच्यामुळे आता तुम्हाला उपवासाचे खिचडी वगैरेच त्यांनी आमच्यासाठी केलं होतं. तुम्ही बघू शकता किती सारं त्यांनी म्हणजे उपवासाचं केलं होतं, फोडणीचं ताट, चीज आणि त्याच्यानंतर साबुदाण्याची खिचडी. आणि मनीषाला मी उपवास करू दिला नव्हता, कारण तिला बी पीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तिला म्हटलं मी तू उपवास वगैरे काही करू नको, तू मस्तपैकी खाऊन घे.
पण वेळच नाही भेटत आहे तिला मिसळ पाव उद्याचा, तर जाता जाता. ठीक आहे, तुम्ही घ्या ना ताई.
हो हो घेते.
की नाही म्हणून म्हटलं नको बोलायला. बांधल्यात हा, ते लुक पूर्ण चेंज झालं. हा.
तर ज्या मॅडमसोबत मी काम करते प्रोडक्टचे रिव्ह्यू वगैरे द्यायचे, तर त्या मॅडमचा मला आधी ऑडिओ कॉल आला, नंतर व्हिडिओ कॉल आला. तर त्या मॅडमसोबत मी कॉलवर बोलून घेतलं, कारण त्यांना लवकरात लवकर व्हिडिओ पाहिजे होते. आणि त्याच्यानंतर ताईच्या इथला पाहुणचार वगैरे घेऊन, म्हणजे ताई पण रॉयल स्वभावाचे आहे, त्यांचे मिस्टर वगैरे मस्तपैकी त्यांनी आमचं स्वागत केलं. त्याच्यानंतर फराळाचं वगैरे. आणि आमची ट्रॅव्हल्स होती रात्रीचे दहा वाजता, परंतु दहा वाजेपर्यंत माझी बी पी लो वगैरे आणि मला त्रास झाला सुरू. त्याच्यामुळे मग गणेशजी बोलले की तुझ्याच्याने उपवास करणं होत नाही, तू उपवास सोडून दे. तर गणेशजींनी लगेच आम्हाला एका पावभाजी सेंटरवर सेंटरवर नेलं आणि मनीषाला आणि मला जबरदस्ती पावभाजी, त्याच्यानंतर व्हेज पुलाव, असं काय दालबाटी, असं काही काही तिथं वेगवेगळे आयटम होते. म्हणजे इथं या चौपाटीवर तर इथं सर्वां आम्हाला बसवलं आणि खूप काही पदार्थ आम्हाला खायला दिले. गणेशजी बोले आधी पोटोबा आणि नंतर विठोबा. जर आपल्या आपल्या म्हणजे ज्यानं उपवास वगैरे होत नाही तर नाही करायचे, जे आपल्याच्यानं काम होत नाही ते नाही करायचे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर मग आमची आली ट्रॅव्हल्स, तुम्ही बघू शकता.
हो, चार्जरवरच आहे.
आणि ट्रॅव्हल्स आल्यानंतर गणेशजींनी सगळ्यात अगोदर आमच्या ज्या बॅग होत्या ना त्या बॅग त्या टाकून दिल्या ट्रॅव्हल्समध्ये.
चल ना. काय झालं?
मस्तपैकी जगदंब आमच्या ट्रॅव्हल्सचं नाव होतं. आणि इथं मनीषा बोलत होती की मनीषाला उतरायचं होतं अमरावतीमध्ये, तर त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही अकोटमध्ये उतरू आणि मनीषा ही अमरावतीला उतरणार.
सोळा सतरा अठरा आहे आपली. चल मागे चल. ए थांब ग, थांब ग.
तर आमच्या ट्रॅव्हल्स आलेली आहे. स्वरा आणि स्वराज कसे एन्जॉय करत आहे तुम्ही बघू शकता. आणि नंतर या ट्रॅव्हल्समध्ये बसलो. जेवणाची अजिबात इच्छा नव्हती. एक ते दोन वेळा ट्रॅव्हल्स थांबली, परंतु आम्ही काही जेवण वगैरे काहीच केलं नाही.
सोळा सतरा. हो,
आणि आमचे बॅड लक असे की डायरेक्ट लास्ट सीट आमची होती.
लास्ट मध्ये आहो आपण.
तिकडली सीट माझी आणि गणेशजी आणि स्वराज, आणि इकडल्या सीटवर मनीषा आणि स्वराज झोपला होता आणि आम्ही इकडे झोपलो होतो.
एक इकडे झोपा गणेशजी, तुम्ही इकडे झोपा.
तर आणि झोपलं कशाचा, गोष्टी जेवढ्या रा रात्रभर सुरू होत्या की झोपायचा कोणी नावच नव्हते घेतलं.
या या पोचमध्ये लय मस्त निघते म्हणून व्हिडिओ, एक नंबर घेणारा पाहिजे चांगला.
आधी मी लाईव्ह घेतली, नंतर मनीषाने लाईव्ह घेतली आणि गप्पा गोष्टीच आमच्या भरपूर अशा चालू होत्या. आणि अशा करता करता आमचा सकाळ झाली.
इथं तो इथं इथं व्हिडिओ चांगला निघाला असता माहिती आहे का कसा तो.
फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आम्ही पोचलेला होता अकोटमध्ये.
जर मम्मी उठली नसती तर सगळ्या अमरावतीत.
आता थोड्या वेळात तुम्ही उठणार म्हणजे उतरणार आहेच.
मला ऐकायला येत होत.
लय गार झोप लागल्या होत्या आम्ही. तर आता आता आमची जुदा होण्याची वेळ आलेली आहे.
दिसते.
तर आम्ही आता उतरणार आहे आणि मनीषा अमरावतीमध्ये उतरणार आहे, कारण ही ट्रॅव्हल्स अमरावतीपर्यंत जाते म्हणून.
हम्म.
रडलो.
हम्म.
तिला माहीत आहे पंधरा दिवसात एक महिन्यात होणारच आहे भेट डबल. लय ब्रेक घेतो का आपण पंधरा दिवसाच्या वर?
हम्म.
जास्तीत जास्त एक महिन्याचा ब्रेक, याच्यावर नाही थोडी आहे. आता गाडी लागणार आहे, त्याच्यानंतर वाढदिवस येणार आहे, बरोबर.
हम्म. एक पाठीमाग पाठीमागे मग माझा बड्डे आहे.
चल बाय मग, बाय मग. हां, लय बड्डे आहे तुझं. चल येऊ का मग, चल बाय.
हो, बाय. घेऊन घेतो एका.
कुठली का मग चिंगडू दे ना, मी घेतो. आ
रोड चांगला आहे, हलकी झाली.
चिंगडू उठलं का? झोपलं ना डबल झोप. चला आता आपण आलेलो आहो अकोटात.
तर फायनली चार ते पाच दिवसानंतर प्रवास करून मी अकोटमध्ये पोहोचलेली आहे. अक्कलकोटचे वगैरे ब्लॉग आहेत ते लवकरच एडिट करून मी पोस्ट करणार आहे. माझं स्वामी दर्शन कसं झालं, तिथला वे कसं जायचं, कसं राहायचं, हे सर्व ब्लॉग मी लवकरच अपलोड करणार आहे. बाय बाय सर्वांना.